पंढरपूर तालुका जसा मी लहान होतो, लहान असतानापासून आम्ही ऐकतोय की पंढरपूरला त्या ठिकाणी जिल्हा होणार, जिल्हा होणार. तर माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे की पंढरपूरला जिल्ह्याचा त्या ठिकाणी करून जिल्हा व्हावा ही आपल्या माध्यमातून विनंती आहे. साहेब, पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे महाराष्ट्रातलं मोठं. या ठिकाणी उडान योजनेखाली विमानतळ त्या ठिकाणी करून, जसं तिरुपतीला, कोल्हापूरला, शिर्डीला सगळीकडे विमानतळ झालंय, तसं पंढरपूरला विमानतळ करून या येण्यासाठी भाविकांची सोय करावी, जेणेकरून पुढच्या काळामध्ये पंढरपूरचं महत्त्व अधिकीचं वाढेल आणि जे महत्त्व आहे ते लोकांपर्यंत पोहोचेल. पंढरपूरला साहेब काही वर्षापूर्वी महायुतीच्या सरकारने एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री महोदयांनी पंढरपूरला आल्यानंतर कॉरिडॉर होणार अशी बाबत चर्चा झाली होती, त्याच्यावर बैठका झाल्या, परंतु कॉरिडॉर झाला नाही किंवा त्याच्यासाठी निधी नाही, तरतूद नाही किंवा काही नाही. तर कॉरिडॉर होणार का? आणि कॉरिडॉर होत असताना पंढरपूरच्या शेजारी नदीच्या पलीकडे असलेल्या जागेवरती केला तर पंढरपुरातली ज्यांचा विरोध आहे घरं पाडायला, तो भाग शेवट ठेवून त्या ठिकाणी बाहेरची बाजू, त्याच्यातले डीपी रस्ते आणि त्याला लागणाऱ्या सोयीसुविधा ह्या केल्याशिवाय त्या ठिकाणी पंढरपूरला येणाऱ्या भाविकाचा ओघ जास्त आहे, त्याच्यासाठी आपण करणं गरजेचं आहे. या द्राक्ष, केळी आणि अन्य पिकावरती अवकाळी पावसात जे 550 कोटी रुपये आपण दिले होते त्यातले अजून कितीतरी रुपये अजून मिळायचे बाकी आहेत, तर ते मिळावे. त्याचबरोबर सोलापूर पुणे हायवे हा जुना हायवे 2014च्या पूर्वी झालेला आहे, आज तो 4 पदरी आहे, परंतु त्याच्यावर इतकं ट्रॅफिक वाढलंय की तो 8 पदरी करावा लागणार आहे. आणि त्याच्यातनं येताना ह्या अधिवेशनाला येतानाचीच घटना मी सांगतो, यवतच्या टोलनाक्यावरती 20 मिनिटं त्या ठिकाणी गाड्या अडवलेल्या होत्या, ट्रॅफिक जाम होतं आणि ते टोलनाक्यावरची एक नवीन पद्धत आहे ती देखील आपल्याला मोडून काढावं लागणार आहे. टोल नाके आता फास्टट्रॅक झालेत, परंतु ते त्या ठिकाणी अधिकीच्या गाड्या असल्यामुळं त्याचे टोलची हे वाढवणं गरजेचं आहे. आणि तिथं गुंड प्रवृत्तीची मुलं त्या टोल नाक्यावर कामाला लावलेली असतात, ते वादविवाद घालतात, सगळ्या प्रवाशांना त्याचा त्रास होतो, तर त्याच्यासाठी एक काम करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शिखर शिंगणापूर ते